एक साथ पोसायला
आपण डबळा पेटत्या पेटत्या. मी सांगितलं असं लिहून काढा. सगळे आलं पाहिजे गणित.
तर याच्यावर.
असं एक एक गणित लिहून काढा.
दहा दहा वेळा याचा गुणाकार करायचा. दोन अधिक पाच, दोन
थोडंसं दूर राहायचं, त्या फळ्यावर नाही लिहायचं ना असं. हं.
तीन अधिक सात दहा.
हा.
मोहिनी, खाली बस. काय गं तुला?
वर्ग ते बोर्डवरचे गणित करा आणि सगळे. तिकडे एक दोन तीन पाच. काय?
ओके.
अ?
दोन, तीन, चार, हो. सर, दुसरं सुरू आहे. दुसरं.
जेव्हा तुम्ही जेवा ना, तुम्ही इथंच पाहू राहिला. जेवता जेवता आला पाहिजेत ना. हा हा.
ती मॅडम आणि समीक्षा मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला सराव संच सत्तावीस शिकवला. त्यांनी खूप छान शिकवलं. आणि त्याच्यानंतर अक्षरा मॅडम आल्या आणि प्राची मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला हिंदी शिकवलं, त्यांनी खूप छान शिकवलं. त्याच्यानंतर मोहिनी मॅडम वर्गात येत होत्या आणि त्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि वाकोडे सरांनी नंतर येऊन आमचे थोडे प्रश्न विचारले आणि बस.
आणि विराट सर आणि किरण सर आले होते. पहिला पिरियड सरनी गणितचा घेतला होता. मग मोहिनी मॅडम आलेले होते. मोहिनी मॅडमना आम्हाला थोडीशी माहिती सांगितली होती. मग मग श्वेता मॅडम आणि पायल मॅडम आले होते.
ओय, हे हे करू नको.
त्यांना आम्हाला त्यांनी आम आमचा पिरियड परिसर एकचा पिरियड घेतला होता.
आता समोर जाऊन बोलायचं असते. आवाज ना करू कोणी.
नंतर श्रावस्ती मॅडम आणि समीक्षा मॅडम आलेल्या होत्या. त्यांनी आमचा मराठीचं वाचन आणि प्रश्न घेतले होते.
शाबास सरकार.
गौरी आणि मी दुसऱ्या वर्गात गेली होती.
I.
ओय,
पहिला आणि दुसऱ्या वर्गाला आम्ही गणिताचं शिकवलं होतं.
काय नाही करतो का?
मग नंतर आम्ही मराठीचं.
आई
मला खूप चांगलं वाटलं.
सर्व सर्व ऐका समोर दे. हा, टाळ्या वाजवायच्यासाठी जोरदार.
वर्गात गेली होती. त्या वर्गात लेकरं शांत बसलेले होते. आम्ही त्यांना विज्ञान विषय शिकवला.
आडवा घेऊन
त्यानंतर आम्ही तिसऱ्या वर्गात गेलो.
तो येत नाही त्यात उभा.
तिथं लेकरं कल्ला करत होते. आम्ही त्यांना शांत बसवलं आणि मराठी विषय शिकवला आणि इंग्लिश शिकवला. त्यानंतर आम्ही सातव्या वर्गात गेलतो. तिथं आम्ही हिंदी शिकवलं.
शाबास.
पहिल्या वर्गात गेली की दुसऱ्या वर्ग सर्वात पहिले मी दुसऱ्या पहिल्या वर्गामध्ये गेली ते मुलं आम्ही गेल्याबरोबर त्यानं टाळ्या वाजवला.
सरळ बस, कट. सरळ बस. हा, बरोबर आहे.
त्यांना आम्ही गेल्याबरोबर खूप खूप सा छान वागले ते. आम्ही गेल्याबरोबर ते ते टीचर टीचर करायला लागल्या आणि आम्ही शिकवलं थोडंसं त्याले.
हा, शाबास.
प्रथम मी सहाव्या वर्गात गेली होती. मला त्या सहाव्या वर्गात खूप छान वाटलं आणि खूप छान माझं म्हटलं ऐकलं त्यांनी. त्यानंतर मी तिसरीमध्ये गेली होती. तिसरीतल्या मुलांनी पण खूप छान अभ्यास केला आणि मी दिलेले प्रश्न त्यांनी सोडवले. मग मी सातवीत गेली होती. मी सातवीत पण शिकवले, त्यांनी पण ऐकले.
शाबास.
आणि मी सातव्या वर्गात गेले. त्या वर्गामध्ये गणिताचा प्रेट घेतला आणि सर्व मुलांनी खूप छान ऐकले आणि सिद्धांत खूप कल्ला करत होता, ऐकत नव्हता. आणि स मग नंतर आम्ही सहाव्या वर्गात गेलो. नंतर आम्ही गणिताचा प्रेट घेतला. सर्व मुलं मुली खूप छान वागले आणि खूप छान राहिले. आणि नंतर आम्ही चौथ्या वर्गामध्ये गेलो. आम्ही मराठीचा प्रेट घेतला आणि सर्व मुलांनी खूप छान राहिले आणि वागले.
शाबास.
ती आणि मी सर्वप्रथम सातव्या वर्गामध्ये शिकवायला गेलो. सातव्या वर्गाचा आम्ही गणिताचा प्रेड घेतला. त्यामध्ये आम्ही त्यांना गणितं सोडवायला दिली. अदिती आणि आचल यांनी छान गणितं सोडवली आणि सिद्धार्थ आणि आयुष हे खूप कल्ला करत होते. नंतर आम्ही सहाव्या वर्गामध्ये गेलो. सहाव्या वर्गात पण आम्ही गणिताचा प्रेड घेतला. त्यामध्ये ऋतुजा हिनी हिची हिची बुक दाखवली. हिनं खूप छान लिहिली लिहून आणलं होतं, म्हणजे एकदम सुटसुटीत एकदम छान तिने लिहिलं. मला तिचं अक्षर खूप आवडलं. आणि आणि आम्ही त्यानंतर चौथ्या वर्गामध्ये गेलो. चौथ्या वर्गामध्ये लेकरं खूप शांत बसलेले होते आणि ते शिकवताना खूप ऐकतात, म्हणजे मन लावून ऐकतात ते.
लेकरं.
आणि त्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले, त्यांनी खूप छान उत्तरं दिली.
शाबास.
तिसऱ्या वर्गात गेली तिसऱ्या वर्गात गेली होती.
श्वेता, यानंतर श्वेता मॅडम. हा.
तिथं मी गणित विषय शिकवला. सर्वांना खूप छान गणित येतात. आणि त्यानंतर मी चौथ्या वर्गात गेली. तिथे मी परिसर अभ्यासचा पाठ शिकवला आणि सर्व मुलं शांततेत बसले. यानंतर मी पाचव्या वर्गात गेली. तिथे मी गणित शिकवले. सगळ्यांना खूप छान गणित आले.
आता इथे
पहिले मी चौथ्या वर्गात गेलो.
छपरी छपरी म्हणते का ती?
हा.
मग त्याला गणित शिकवलं. तो शिवम जास्त कल्ला करत जा, बेंचावर उभा राहत जाय. मग पाचव्या वर्गात गेलो. पाचव्या वर्गात तो आदर्श भूषण ते मस्ती करत जात, त्याला मी शिकवलं.
ते शिकवलं, बरं पुढे.
मग सहाव्या वर्गात गेलो. मग तो सोहम अन नैतिक जास्त लक्ष नाही देत जाय. मग
हा. पुढे चला, पुढे चला, पुढे पुढे ये.
मी आणि श्वेता सर्वप्रथम तिसऱ्या वर्गात गेलो होतो. तिथे आम्ही गणित विषय शिकवला.
हा.
मुलांनी खूप छान गणित सोडवले. मग मी चौथ्या वर्गात गेली होती. तिथे मी ना परिसर अभ्यास शिकवला.
मोहिनी मॅडम आणि त्यांनी अतिशय चांगली भूमिका बजावली आहे का नाही? आता ती आपल्याला सर्व
पहिल्या आणि दुसऱ्या वर्गात गेली होती. त्या मुला त्या मुलांनी माझं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यानंतर त्या वर्गाला गौरी मॅडम आणि प्राची मॅडम शिकवायला होते. त्या मॅडम त्या मॅडमनी मी गेल्याबरोबर मला खुर्ची दिली. त्यानंतर त्यांनी गणित हा विषय शिकवला. त्यानंतर मी तिसऱ्या वर्गात गेली. तिसऱ्या वर्गात अक्षरा मॅडम आणि प्राची मॅडम होते. त्यांनी इंग्रजी विषय शिकवला. मग त्यानंतर मी चौथ्या वर्गात गेली. चौथ्या वर्गात किरण सर आणि विराट सर होते. त्या सगळ्या मुलांनी माझं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं आणि विराट सर आणि किरण सरांनी पण मला खुर्ची दिली. त्यानंतर मी पाचव्या वर्गात गेली. पाचव्या वर्गात संस्कार सरांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या मुलांना शिकविले. त्या त्या मुलांनी पण माझं स्वागत केलं. मग मी सहाव्या वर्गात गेली. ते मुलं खूप शांत बसलेले होते. सहाव्या वर्गात सहाव्या वर्गात समीक्षा मॅडम आणि श्रावस्ती मॅडम होत्या. त्या सहाव्या वर्गात समीक्षा मॅडम आणि श्रावस्ती मॅडम होत्या. त्या मॅड त्या मॅडम पण खूप छान पद्धतीने शिकवत होत्या. त्या मुलांनी सगळ्या मॅडमचं ऐकलं. त्यानंतर सातव्या वर्गात त्यानंतर सातव्या वर्गात पण त्या दोघी त्या दोन्ही मॅडम होत्या. त्यांनी त्या वर्गाला पण गणित आणि गणित विषय शिकवला. त्यानंतर मी सगळ्या वर्गात चकरा मारल्या. बस.
एक.
मुख्याध्यापक बनून कसं वाटलं त्या खुर्चीवर बसल्यावर?
मला कसं मला आज मुख्याध्यापक झाल्यामुळे काय वाटतं?
मला ऑफिसमध्ये बसवलं प्रिन्सिपलच्या जागेवर.
त्या खुर्चीवर बसल्याचा अनुभव काय आला?
त्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला मुख्याध्यापक बनवल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
मला आज मला आज मुख्याध्यापक बनवल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. म मला आज मुख्याध्यापक बनवलं म त्याबद्दल मला खूप आनंद झाला.
ओके.